तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. आपण आता भीमा कोरेगाव येथील विजय स्तंभासमोर उभे आहोत. या विजय स्तंभाची जी महती आहे किंवा इथली जी इतिहासाची काही माहिती आहे ते अनेकांना माहिती झालेली आहे आणि त्या अनुयायांनी इथं 1 जानेवारीला येऊन या महावीरांच्या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी येण्याचं निश्चित केलेलं असतं. पण 1 जानेवारीची गर्दी आणि असणारी जे लोकांची रेलचेल असते यामध्ये आपण त्याच्या अगोदरच यांना येऊन मानवंदना द्यावी अशा स्वरूपाने काही अनुयायी येत असतात. त्याचपैकी एक पुण्यामधील कुटुंब आपल्यासमोर आहेत आणि ते आपल्याला माहिती देतील की ते मूळचे विदर्भ मराठवाड्याकडले जरी असली तरी पुण्यामध्ये त्यांचं जीवन गेलेलं आहे आणि पुण्यापासून हा स्तंभ जवळ असल्याकारणानं ते आपल्या सगळ्या परिवारासकट इथं उपस्थित झालेत. आपण इथं आलेला आहात, तर आपण किती वर्षापासून येत आहे आणि इथली भूमिका काय आहे तुमची येण्यामागची?
होय सर. पुण्याला आहे, जवळजवळ 50 वर्षापासून राहतो आहे. तसंच मूळचे आम्ही विदर्भातले.
तर तुमचं नाव कळालं तर बरोबर.
होय. रामप्रताप अर्जुनराव हिवाळे.
ओके.
मी गव्हर्नमेंट सर्व्हिस होतो, रिटायर होऊन मला 25 वर्ष झालेले आहेत. इथं 50 वर्षापासून मी इथं राहतो आहे. इथं दरवर्षी आम्ही इथं मानवंदना देण्यासाठी बाबासाहेब येतो आहे.
काय वाटतं ताई तुम्हाला?
जय भीम, जय भीम.
जय भीम.
मी जयश्री मिलिंद हिवाळे. आम्ही पूर्ण परिवार पुण्यात राहतो आणि हे जे स्मृतीस्थळ आहे ते आमच्यासाठी खूप आदरणीय स्थळ आहे. इथे इथला इतिहास बघता 1818मध्ये इथे जे इंग्रजांकडून म्हणा किंवा आपल्या स्वातंत्र्यासाठी जो आमच्या पूर्वजांनी लढा दिला त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही येतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे आपल्या संविधानाचे शिल्पकार ते इथे येऊन अभिवादन करतात, त्याला 97 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि त्यांच्यासारखा इतका महान व्यक्ती जर इथे येऊन आपल्या स्मृतीस्थळाला अभिवादन करतो तर हे आमचं कर्तव्य आहे की आम्ही पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून इथे यावं आणि या स्मृतीस्थळाला अभिवादन करून आम्ही आमचं आदरांजली त्यांच्यातर्फे आम्ही व्हावी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो तुम्हाला घटनेत अधिकार दिलेला आहे समता स्वातंत्र्याचा, आज या ताईंनीसुद्धा आपल्या शब्दातून ते व्यक्त केला की 97 वर्षापूर्वी बाबासाहेब इथे येऊन नतमस्तक झाले, यांना मानवंदना दिली. या शूरवीरांसाठी आम्हीसुद्धा यांना आमचं कर्तव्य समजतो अशा स्वरूपाचे शब्द वापरले. आपण खऱ्या अर्थानं त्यांना धन्यवाद देऊया. आपण यांच्याकडे जाऊया. तुमचं काय मत आहे? तुम्ही इथपर्यंत आलेला आहात आणि किती वर्षापासून येतात? तुमचं नाव सांगा आधी.
मी मंदाकिनी राऊत यांची बहीण आहे.
ओके.
आम्ही पूर्ण फॅमिली तेच त्यांना नतमस्तक व्हायला इथे आलेलो आहोत.
एकूण तुमच्या फॅमिलीमध्ये किती लोक सगळे तुम्ही आणि सर्व एक जर एकत्र येता म्हणजे दरवर्षी असं?
हो, दरवर्षी येतो आम्ही पण पुण्यात.
पण आधी येऊन जातो आम्ही थोडं.
आम्ही आधी येतो, नाही तर मग नंतर येतो आम्ही.
ते गर्दी पाहता थोडं.
गर्दी खूप असते.
हा सर्व परिवार आहे, गर्दीच्या ह्याच्यामध्ये त्रास नको म्हणून 2 दिवस अगोदर येतात, इथं मानवंदना देतात. कर्नाटकमधून ठिकाणी शाळेची ट्रिप घेऊन येण्यामागचं त्यांचं उद्दिष्ट आणि धोरण काय?
आप हिंदी, मराठी?
मराठी.
तुम्ही सांगू शकता आता की तुम्ही इथे कशासाठी आला आणि शाळेची ट्रिप आहे.
म्हणजे एक हिस्टॉरिकल, एक 25,000 लोकांना कसे हे केले, त्यावेळेचं काय हे होते, त्या उद्या मुलांना ते कळावं, हिस्ट्री त्यांना माहीत व्हावं.
सर, आपलं नाव सांगा आणि शाळेचं नाव सांगा.
नागेंद्र केंद्र कांबळे म्हणून.
नाव सांगा शाळेचं.
शाळेचं नाव श्री बसवेश्वर हायस्कूल, यरगट्टी.
बसवेश्वर हायस्कूल निरगट्टी इथून ही शाळेची ट्रिप इथे त्यांनी आणलेली आहे. 1818 साली झालेलं जे घनघोर युद्ध होतं, त्या युद्धाची यांना फक्त स्टोरी माहिती होती, पण त्यांनी घटनास्थळ प्रत्यक्ष पाहिलं नव्हतं. म्हणून त्यांनी आज ट्रिपच्या माध्यमातून आपल्या सर्व स्टुडंटना हा इतिहास त्यांना कळावा, ह्या इतिहासाची ही पवित्र भूमी त्यांना दिसावी म्हणून त्यांनी इथपर्यंत आणलेले आहेत. एकूण किती स्टुडंट्स आहेत तुमचे?
95 सर.
100 आसपासचे स्टुडंट्स घेऊन ही शाळेची ट्रिप इकडे आलेली आहे.
लक्ष्मी सुलाखे. हमें इथं अलावा की हे तर एक युद्ध स्थान होतं. ते स्थानावर आमचे मराठी माणसं किती वीराने युद्ध केले ते सगळं बघून आम्ही ऐकलं होतं, बघितलं नव्हतं आणि आज ते स्थळ आम्ही बघायला आलो.
काय वाटतं इथं आल्यानंतर तुम्हाला?
हे ऐकलं होतं, बघितलं नव्हतं आणि आज ते स्थळ आम्ही बघायला आलो.
काय वाटतं इथं आल्यानंतर तुम्हाला?
खूप छान वाटते आणि गर्व होते, आमच्या देशात असले वीर माणसं होते म्हणून.
खऱ्या अर्थानं आज या आमच्या भगिनीनं या देशामध्ये शौर्याची भूमी आहे हे तिचं मत प्रकटन केलेलं आहे.